हा राजा जी काही फिरलेला त्यावेळेस कुठली साधनं होती दळणवळणाची? घोड्यावरती जायचं. शिवाजी महाराजांना ज्यांनी ज्यांनी बघितलेले ते सांगतात की हा अत्यंत साधेपणाने जगणारा राजा होता. घोड्यावरती शिवाजी महाराज चाललेले आहेत, कुठेतरी रस्त्याने एखादं शेत आहे, ज्वारीचं कणीस घ्यायचं, तेच चोळायचं आणि त्या खायचं. हे राजेपण शिवाजी महाराजांचं. राजा म्हणजे सोन्याच्या चमच्याने जेवणारा असतो ना. शिवाजी महाराज हातावरती कणीस खाऊन चोळून खात होते. जेमतेम पन्नास वर्षाचं आयुष्य, काय केलं असेल या पन्नास वर्षामध्ये? अख्ख्या जगासमोर एक आदर्श उभा केला. आणि कशातून केलेला आहे? आपल्या वर्तनातून. शिवाजी महाराजांनी त्यांच्या प्रत्येक विचाराला कृतीची जोड दिलेली आहे, म्हणून शिवाजी महाराज थोर आहे. शिवाजी महाराजांच्या राज्यामधल्या प्रत्येक माणसाला असं वाटत होतं की हा राजा माझा आहे. मध्ययुगामधला इतिहास काय सांगतो? राजाचं आणि प्रजेचं नातं नाही. म्हणून हा एक वेगळा इतिहास घडवणारा हा तुमचा आणि माझा राजा आहे. आज खेड्यापाड्यांची स्थिती फार भयावह आहे, तुम्हाला माहिती आहे. शेतकऱ्यांच्या पोरांची लग्न होतात का? म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलीसुद्धा शेतकऱ्यांच्या पोरांना दिल्या जात नाहीत. माझं जळगावला पोस्टिंग होतं त्यावेळेला बालचंद्र नेमाडे सरांच्या सोबत मी त्यांच्या गावी, तो असं मला म्हटला की साहेब तुम्ही इथं अधिकारी आहेत असं ऐकलं. म्हटलं हो, काय करायचं? माझ्या पोराला नोकरी द्या म्हणे तुम्ही. म्हटलं तुमच्याकडे शेत किती आहे? माझ्याकडे पन्नास एकर केळी आहे म्हणे. पन्नास एकर केळी असणारा जो बाप आहे तो आपल्या मुलासाठी काय मागतोय? नोकरी मागतोय. म्हटलं कशासाठी मग एवढी सगळी केळी असताना उत्पन्न किती निघतं? हा उत्पन्न भरपूर आहे, घरी दहा किलो सोनं आहे, पण तरी सुद्धा नोकरी का? ते काय म्हणे की तुम्ही एक काम करा, नोकरी जर देता येत नसेल तर नुसती ऑर्डर द्या, त्या ऑर्डरच्या भरोश्यावरती मी त्या पोराचं लग्न ठरवतो आणि लग्न झाल्यानंतर पुन्हा त्याला नोकरीतून काढून टाका म्हणे. म्हणजे हे लक्षात घ्या की हा विनोद नाही, ही शोकांतिका आहे. की आजही बघतो माझ्या गावामध्ये, सिंदखेड राजा तालुक्यामध्ये माझं गाव आहे, तिथे माझ्या गावामध्ये जवळपास शंभर ते दीडशे मुलं अशी आहेत की ज्यांची लग्न होण्याची शक्यता संपलेली आहे. या ठिकाणचा कुठला पुढारी म्हणेल की शेतकऱ्याच्या मुलाला आपण मुलगी दिली पाहिजे? जर शिवाजी महाराजांचं राज्य आपल्याला प्रस्थापित करायचं असेल तर या ठिकाणचा जो काही सगळ्यात श्रेष्ठ आणि श्रीमंत माणूस असेल त्यालाही वाटलं पाहिजे की मी माझी मुलगी शेतकऱ्याच्या घरामध्ये दिली पाहिजे. त्या दिवशी खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य प्रस्थापित झालं असं मानता येईल आपल्याला.
आणि आता मी शेवटाकडे जातो दोन मिनिटात फक्त. शिवाजी महाराजांचे विरोधक कोण आहेत हे आपण ओळखायला शिकलं पाहिजे. मी कुठल्याही राजकीय पक्षाचा नाही हे ध्यानात घ्या. मला कुठल्याही राजकीय पक्षाचा प्रचार करायचा नाही, परंतु आज शिवाजी महाराजांच्या विरोधकांची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. जे म्हणतात की हे राज्य शिवाजी महाराजांचं आहे, तेच शिवाजी महाराजांच्या राज्याचे सगळे विरोधक आहेत. त्यांची सगळी धोरणं बघा, त्यांचं वर्तन बघा. शिवाजी महाराज हे विश्वासाला जागणारे होते. त्यांनी दगाफटका कधीही केलेला नाही. कोणीतरी म्हणेल की अफजल खानासोबत दगाफटका केला, तो दगाफटका नव्हता, ती अफजल खानाला दिलेली योग्य शिक्षा होती. हे ध्यानात घ्या की शिवाजी महाराजांच्या बद्दल असं मानलं जातं की शिवाजी महाराजांना जर त्रास द्यायचा असेल तर त्यांचे शत्रू फक्त एक विचार करत असत, शिवाजी महाराजांच्या रयतेला त्रास द्या, शिवाजी आपोआप बाहेर येईल. राजाचं मोठेपण इथे आहे की शिवाजी महाराजांना त्रास द्यायची गरज नाही आहे. कोणाला त्रास द्यायचा? गावं उद्ध्वस्त करा, पिकं जाळून टाका, रयतेवरती बलात्कार करा, शिवाजी महाराज आपोआप बाहेर येतात. याला म्हणतात रयतेचा राजा. आणि इथे रयतेच्या जीवावर, त्या शिवाजी महाराजांच्या रयतेच्या जीवावर सत्तेचं राजकारण करणारी अत्यंत दळभद्री माणसं आपण आपल्या भोवती सगळीकडे बघतोय. यांना धडा शिकवण्याचं काम करणं म्हणजेच खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचं स्मरण करणं, शिवाजी महाराजांचा वारसा जागवणं हे आपण लक्षात ठेवावं. माणसं कमी आहेत, पण एक माणूस ज्या वेळेला दहा लोकांना बोलतो, दहा माणसं ज्यावेळेस शंभर लोकांना बोलतात, शंभर माणसं ज्या वेळेला हजार लोकांना बोलतात, त्याच वेळेला रयतेचं राज्य निर्माण होत असतं. अशाच पद्धतीचं राज्य हे शिवाजी महाराजांनी निर्माण केलं होतं. छोटी छोटी माणसं, छोटे छोटे मावळे जमा केले, तोरणा गडावरती गेले, शपथ घेतली, अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, शाहिस्ते खानाची बोटं तोडली, आग्र्याहून महाराज इथे परत आले, राज्याभिषेक करून घेतला. हे राज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा. स्त्रीची म्हणजे जनतेची इच्छा आहे. जनतेला हे राज्य माझं आहे असं वाटणं म्हणजे त्या राज्याचा विजय असतो. आज जे काही राज्य माझ्या भोवताली असतं ते माझं आहे असं मला वाटतं का? हा एवढा एक निकष आहे की जिथे बाबासाहेब आंबेडकरांसारखा माणूस कुठेतरी म्हणून जातो की भारतीय राज्यघटना लिहित असताना माझ्यासमोर कशाचा आदर्श आहे? शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा आहे. इथे सगळेच प्रश्न निकाली निघतात मुळात. त्याचा आणि धर्माचा संबंध नाही, त्याचा आणि कुठल्या जातीचा संबंध नाही आहे. ते मुळात कल्याणकारी अशा स्वरूपाचं राज्य आहे, दीनदुबळ्यांचं राज्य आहे. या सगळ्या गोष्टी आपण शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये शिकल्या पाहिजेत. या नवीन पिढीनेच काही गोष्टी समजून घ्याव्यात. डीजे वाजवणं बंद करा, लोक मरतायत, भिंती पडतायत.
ही सुद्धा एक चळवळ चालू करा. खरी शिवजयंती ती आहे की डीजे वाजवणं बंद करा, त्या डीजेच्या तालावरती दारू पिऊन नाचणं बंद करा. अशा अनेक गोष्टी आहेत त्या आपण संपवल्या पाहिजेत. आपण हा सगळा बोध आपण घेतला पाहिजे. आणि मी तुम्हाला जे म्हटलं की शिवाजी महाराजांना समजून घेणं म्हणजे आत्मचिंतन करणं. शिवाजी महाराजांची पुण्यतिथी, शिवजयंती हा आत्मचिंतनाचा दिवस आहे असं आपण समजूयात. आपण या ठिकाणी खूप वेगळ्या मला खूप बोलायचं आहे खरं म्हणजे. मी तुम्हाला जे सांगितलं की एका एका मुद्द्यावरती जर मी बोलायला लागलो तर किमान एक अर्धा पाऊण तास लागेल. तो करत असतो का? ज्ञानेश्वराला मी माऊली म्हणतो, माझा तुकोबा म्हणतो, तुका आकाश आहे एवढा. शिवाजी हा माझा सर्वश्रेष्ठ आविष्कार आहे, आकाशापेक्षाही मोठा आहे. अशी हजारो आकाश म्हणजे माझा शिवाजी आहे. आता इथे शिवाजी महाराजांना मी अरे तुरे म्हटलेलं आहे, पण दुसऱ्या बाजूने मी काय म्हटलेलं आहे, अशी हजारो आकाश म्हणजे एक शिवाजी आहे माझा. म्हणून शिवाजी महाराज हे डोळसपणाने समजून घेण्याची गोष्ट आहे, ती अंधश्रद्धेमध्ये तिचं रूपांतर होऊ देऊ नका, एवढीच प्रार्थना मी आपल्या सगळ्यांना करेन. तुमच्यासोबत सहभागी होण्याची संधी आपण मला दिली त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.